नमस्कार आई रेसिपी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मस्तपैकी आपण चटपटीत अशी काजूची भाजी बनवतोय. तर चला कशा पद्धतीने बनायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर काजूच्या भाजीसाठी मस्त तयारी करून घेतली आणि काय काय तयारीमध्ये आपण साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. ते इथं छोट्या आकाराचा टमाटा घेतला, काजू थोडेसे भाजून घेतले, कांदा भाजून घेतला, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ घेतलं. इथं थोडासा हिंग घेणार आहे आपण आणि इथं जेणेकरून काजू आपण भाजून आणि गरम पाण्यामध्ये टाकून ठेवले. सुके मसाल्यामध्ये इथं धना पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि एक तरीची बेडगी मिरची पावडर घेतली, मोहरी, जिरे, थोडीशी हळद. तर चला मस्तपैकी हे साहित्य सगळं मी भाजून घेतलं आहे. तर उभा कांदा चिरून जेणेकरून सर्व साहित्य भाजून घेतलं. आपण थोडेसे दहा बारा इथं काजू घेतला, तो सुद्धा फ्राय करून घेतलेला आहे. आणि चला मस्तपैकी इथं आता सगळं साहित्य थंड करून घ्यायचं आणि लगेच आपण इथं थोडंसं गरजेनुसार पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. मस्तपैकी याचं वाटण करून घ्यायचं. तर चला मस्तपैकी याचं वाटण करून घेतलं आपण. तर बघू शकता थोडंसं पाणी टाकलं, जास्त पाणी टाकायचं नाही, जेणेकरून जास्त पाण्याचा वापर करशाल तर जेणेकरून आपण जेव्हा मसाला परतू त्यावेळेस सगळीकडं तो उडल्या जातो, व्यवस्थित परतल्या येत नाही. तर चला आपण इथं मसाला भाजून घेतला, काजू भाजून घेतले. त्याच कढईतमध्ये मी पुन्हा तेल टाकून घेतलं आणि दोन ते अडीच पळ्या छोटी पळी असते आपली ती टाकून घेतली. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तर इथं मोहरी, जिरे, हिंग टाकून घेतला, जेणेकरून आपले हे मसाले घेतले होते ते सगळे एक एक चमचा टाकून घेतले. तर मसाले कितपत तुम्ही तिखट भाजी खाता त्या पद्धतीने तुम्ही मसाल्याचा वापर करा. तर चला लगेचच आपण इथं जेणेकरून वाटण करून घेतलं ते वाटण घालून घ्यायचं आणि मस्तपैकी तेल सुटूपर्यंत आपण याला परतून घेणार आहे. मस्त अशी झणझणीत भाजी करणार आहे. तर बघू शकता. तर कमी गॅस करायचा आणि छान परतून घ्यायचं. तर तेल सुटूपर्यंत छानपैकी परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्या मसाल्याला परतायला लागत नाही, जेणेकरून सर्व मसाले आपण इथं भाजून आणि नंतर वाटण केले. तर चला मस्तपैकी आपले मसाला परतून झाला आहे आणि लगेचच आपण इथं जे काजू गरम पाण्यात ठेवले होते ते घालून घेतले. त्याच्यासोबत आपण जे पाणी होतं थोडंफार ते सुद्धा घालून घेतलं आणि मस्तपैकी परतून घ्यायचे. आणि कितपत गिरवी हवी आहे त्या पद्धतीने आपण पाण्याचा वापर केलायचा. तुम्ही इतपतसुद्धा घट्ट ठेवू शकता किंवा पातळसुद्धा करू शकता. तर तुम्ही कितपत लोकांना करताय किंवा कितपत तुम्हाला घट्ट पातळ आवडते त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर मस्तपैकी परतून झाली तर बघू शकता. आता इथं साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर गरम पाणी घालून घ्यायचं, थंड पाणी घालायचं नाही. तर बघू शकता.
ते एक ते दीड ग्लास मी पाणी घालून घेतलं आणि थोडंसं आपण उकळीमध्ये थोडंसं आटून देणार आहे तर अशा पद्धतीचं. आणि बघू शकता जास्त पातळ पण नाही, जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीची आपण इथं भाजी बनवली आणि छानपैकी ती आता थोडीशी शिजून घ्यायची. चवीनुसार इथं मीठ टाकून घेतलं तर बघू शकताय. लगेचच आपण कसुरी मेथीसुद्धा टाकून घ्यायची, थोडीशी कोथिंबीर आणि मस्तपैकी याला उकळी काढून घ्यायची. जास्तही उकळी करायची गरज नाही, जेणेकरून आपण मसालेसुद्धा इथं अगोदर भाजून आणि नंतरसुद्धा छान असे परतून घेतले आणि आपण काजूसुद्धा गरम पाण्यामध्ये टाकून ठेवलेले होते, त्याच्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही शिजायला याला. तर मोठी एक उकळी करून घेणार आहे आपण. तर मस्तच उकळी आली बघू शकता, छानपैकी आपल्या भाजीला उकळी आली. तर मस्त भाजी आता रटरट करते आणि छानपैकी शिजल्या गेली, बऱ्यापैकी घट्टसुद्धा झाली. तर चला मस्तपैकी आपली भाजी तर रेडी झाली. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकायची, बघू शकता तरी ते किती सुंदर आली. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आपली भाजी तर रेडी झाली आणि लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. कलरसुद्धा किती मस्त आलाय तर बघू शकता. ही भाजी तुम्ही भाजीबरोबर जेणेकरून भाताबरोबर किंवा इथं चपातीबरोबर, नान, रोटी काही असो त्याच्याबरोबर खूप सुंदर लागते. जास्त घट्ट नाही, पातळ नाही. तर नक्की अशा पद्धतीने काजूची साध्या सिम्पल पद्धतीने बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.